आज आमचे सगळे शिवसेनेचे स्थानिक मुंबईतले जे नेते आहेत उपनेते विभाग प्रमुख पदाधिकारी युवासेना वगैरे सगळ्यांची महिला ही बैठक झाली एकंदर आपण पाहतोय गेल्या सहा सात महिन्यांमध्ये आम्ही मुंबईच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल अनेकदा विषय घेतलेला मग कुठे गडूळ पाणी असेल कुठे पाण्याचा दाब कमी असेल आणि आता उन्हाळ्यात साधारणपणे आपण पाहतोय संप जो पुकारलाय तो टँकर असोसिएशनने पुकारलाय आता मुद्दा असा झालाय की हा टँकर असोसिएशनचा संप त्यांनी एक आठवड्याची नोटीस देऊन देखील सरकार काही हल्लं नव्हतं मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रशासक आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याच आदेशावर चालतात आणि मुख्यमंत्र्यांनी अजूनही मुंबई जे एवढी हत्या होते आर्थिक हत्या होते तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्या मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल मी अठ्ठेचाळीस तासाची जी डेडलाईन दिली होती ह्या संपात तोडगा काढण्यासाठी ते आता संपत आलेली आहे आणि ह्या आठवड्यात अनेक वॉर्ड्समध्ये मा मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे नागरिक हे वॉर्ड ऑफिसर वर मोर्चा काढून जाब विचारणार की तुम्ही या पाण्याचा तोडगा काढला का नाही या समस्येचा तोडगा काढला का नाही नक्कीच कारण तुम्ही बघा ह्या मागण्या गेले खरं तर दोन तीन वर्ष ते मागत होते आमचं सरकार असताना केंद्र सरकारने ही नियमावली लावली होती तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही लागू करणार नाही कारण काही काही शहरांमध्ये ही लागू होऊ शकते पण काही बेसिक ज्या गोष्टी आहेत प्रॅक्टिकल मागण्या आहेत त्या मला केंद्र सरकारने ऐकून बदलायला पाहिजे पण मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून बीएसटी हाल मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून कचरा कर लावणं मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून पाण्याचं समस्या निर्माण करणं आणि याच्यात भाजपा जे आनंद घेत आहे आसुडी आनंद जो घेत आहे त्याला कुठे ना कुठेतरी आता रोखायला लागणं ह्याचा तुम्ही इकॉनॉमिक इम्पॅक्ट बघा आता गेले तीन दिवस महावीर जयंती असेल हनुमान जयंती असेल आंबेडकर जयंती आता उद्या आहे ही साजरी करत असताना घरी पाणी नाही हे एक संकट आहेच लॉन्ग विकेंड असताना अनेक मुंबईकर बाहेर निघून गेलेत तरी थोडं सांभाळू शकतो पण मुंबईकर उद्या कामावर रुजू होताना आंघोळीच पाणी नसेल इथपासूनच सुरुवात झाली तर काय पण अनेक हायराईज सोसायटीनं वाटतंय एसआरएनी पाणी घेतलं एसआरए न वाटतंय चाळीनी पाणी घेतलं चाळीला वाटतंय ने घेतले सामाजिक वाद निर्माण होऊ लागलेले आहेत आणि अनेक बिल्डिंग आपले वॉटर टँक जे फायर टँक साठी असतं त्याच्यामध्ये आता पाणी तिथून घ्यायला लागले कल्याणच्या कल्याणच्या अल्पबहीण मुलीवर त्याच्या अत्याचार करणारा विशाल कबू यांनी आत्महत्या केलेली आहे जेलमध्ये कसं पाहते मला वाटतं हे होऊ कसं शकलं एक तर म्हणजे ज्याला फासर लटकवलं पाहिजे तो स्वतःला काही करून कसं घेऊ शकतो ही एक गोष्ट आहे जेल मध्ये काही नियम वगैरे असतात त्याचं काय झालं आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुर्दैव एकच आहे महाराष्ट्रामध्ये गेले शंभर दिवसाचं जे सरकार होतं कितीतरी घटना घडायला लागलेल्या आहेत पण उत्तर द्यायला कोणी नाही काल पूर्णिमा होती काल काही लोक गावी पण जाऊन आले असतील आणि मग जे त्यांना भेटले त्यांनी थोडी काळजी घ्यावी बस आमच्या अनुभवांना सांगतो बाकी काही नाही एक मिनटं एक एक मिनटं येऊन बरोबर आहे कारण भाजपची हीच भूमिका राहिली आहे जसं महाराष्ट्रवर मोगल असतील किंवा हे अफजल खान वगैरे सगळेच असतील हे आक्रमण करत राहिले भाजपची देखील तीच मानसिकता आहे की महाराष्ट्र लुटायचा आणि म्हणून ज्यांची कबर होती ज्याला गाडला इथे महाराष्ट्र आणि माती महाराष्ट्राच्या मातीत की महाराष्ट्र जो चालू येईल त्याला असंच गाडला जाईल काही काही लोकांना समाधी वाटते त्यांनी मला महाराजांचा उल्लेख देखील एकेरी केलेला आहे आणि हे मग जे कोणी आम्हाला बाकीचं शिकवायला जातात त्यांना आता कुठे गेले ते सगळे लोक आहे त्यांचं म्हणणं की पक्ष बंद करण्याची मागणी करतो मात्र सगळे खासदार पण तो पाठिंबा दिला त्याचं काय झालं मग ज्यांना पाठिंबा झाला त्यांचं तर आणि आता परत भाषण पाठिंबा दिला बिनशॉर्ट यांनी पाठिंबा दिला ते असे कसं बोलू शकतात एक महत्वाची गोष्ट हीच आहे की काल घरी कोणाच्या जेवायला गेले होते हे खूप मोठे संकेत हे घटानी हळूहळू पैशासाठी वगैरे जातात त्यांनी लक्षात घ्यावं की पुढच्या काही दिवसात काय होणार बघा जे स्वतःच्या ह्याच्यासाठी जातात स्वार्थासाठी बोलत आम्ही जे प्रामाणिक मुंबईकर आहेत जे मुंबईत अनेक वर्ष राहिलेत किंवा नवीन देखील आलेले आहेत ज्यांना मराठी भाषा शिकायची पण येत नाही आणि त्या अडचणीमुळे बोलू शकत नाही त्यांना एक संधी आहे की चला मराठी बोलूया आणि माझं हेच भूमिका राहिली आहे माझ्या आजोबांची भूमिका राहिली वडिलांची भूमिका हीच राहिली आहे की ज्याही राज्यात तुम्ही जाल त्या त्या स्थानिक भाषेचा त्या कल्चरचा तुम्ही आदर सन्मान हा केलाच पाहिजे शिकायचा प्रयत्न केला पाहिजे बीएसटी वर आता ऍडहॉक जनरल मॅनेजर दिलेले आहेत ते जात आहेत रोज ते काम करण्याचा प्रयत्न करतात पण एक आहे मुंबई महानगरपालिकांनी सीला मदत करणं गरजेचं होतं दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण बोललो होतो आमचं सरकार असताना आम्ही दहा हजार इलेक्ट्रिक बस मुंबईत आणू इच्छितो ते सगळ्यांनी बंद केलेलं आहे दुर्दैव असं आहे की ह्या वर्षाच्या शेवटापर्यंत जी बीएसटी प्रत्येक दिवशी बत्तीस ते पस्तीस लाख लोकांना मदत करते प्रवासामध्ये त्या टीचे आकडे साधारणपणे दोनशे पन्नासवर वर येतील असं हे फडणवीस साहेबांचं काम आहे कुठे मध्ये होत त्यांचा कार्यक्रम कुठे होता कॉमेडी क्लब मध्ये होता मग आता त्यांच्यातलं अंतर्गत राजकारण काय मला माहित नाही पण महाराजांचा काल एकेरी उल्लेख करणं हा महाराष्ट्राचा अपमान आहे औरंगजेबाच्या कबरीला औरंगजेबाच्या कबरीला समाधी म्हणून म्हणणं हा देखील माझ्या महाराष्ट्राचा अपमान आहे आणि तो सुद्धा गृहमंत्र्यांनी केलेला